तुम्ही पाहत आहात Live Ashoka Times.
अजून तरी काही नक्की नाहीये, नियोजनात नाहीये, पण हा त्यांच्या त्यांच्यातला वाद आहे आणि पोलिसांनी ह्याच्यावरती निष्पक्ष आणि पूर्ण फ्री अँड फेअर अशी त्यांनी कारवाई करावी आणि पीडितांना जस्टिस द्यावा.
साहेब, त्यांचं असं म्हणणं होतं की बिनविरोध होण्यासाठी हा सगळा खटाटोप केला होता, त्यातून त्यांचा बळी गेलेला आहे असं म्हणणं आहे. महाविकास आघाडीचे नेते किंवा मनसेचे नेते असतील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे भाजपचं जे राजकारण आहे ते कशा पद्धतीने बघतो?
हे बघा, भाजपचे जे राजकारण आहे ते दबावशाही आणि दादागिरीचं आहेच. या निवडणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी भाजपने अशी एक परिस्थिती उभी केली की बिनविरोध भाजपची लोक निवडून येतील. आपण जर बघितलं असेल तर 100 पेक्षा जास्त नगरसेवक हे नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या वेळेस 100 पेक्षा जास्त नगरसेवक हे भाजपचे निवडणूक व्हायच्याच आधी बिनविरोध निवडून आले होते. ही सत्य बात आहे. पण आता तुम्ही ज्या घटनेचा उल्लेख करताय त्या घटनेबद्दल मला जास्त माहिती नसल्यामुळे मी आणि ती सब ज्युडिशियल मॅटर असल्यामुळे मी त्याच्यावरती बोलणं टाळेन. मी नुसतं पोलिसांना एवढीच विनंती करेन की एक मर्डर, एक मृत्यू हा एक गंभीर गुन्हा आहे. तुम्ही त्याच्यावरती तातडीने योग्य ती कारवाई करा आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा. हे बघा, माझा आज 3 तास हा सोलापूर दौरा आहे. त्याच्यामध्ये आमचे उमेदवार, इतर लोक, आमच्याच पक्षामध्ये 1-2 लोक अशी होत ज्यांचं दुःखद निदान झाले, त्यांच्या घरी भेट देणं आणि उमेदवारांचा प्रचार करणं, हे 3 तासामध्ये जसं सोलापूरच्या टीमनी शेड्यूल बसवलंय तसं ते शेड्यूल आहे. जर सोलापूरच्या टीमला कोणीतरी विनंती केली असती की सुजातला घेऊन या, तर त्यांनी ते शेड्यूलमध्ये टाकलं असतं.
तर वंचित समोर आता काय मोठं आव्हान असेल? कारण का वंचितमधले अनेक जे दलित नेते जे आहेत ते आता भाजपमध्ये दिसतात, ते आव्हान कसं फेस करणार?
हे बघा, जेव्हा आंबेडकरवादी लोक भाजपमध्ये जातात तेव्हा ते नेते बनणं थांबून जातात. त्यांना समाज किंवा आंबेडकरवादी जनता बिलकुल थारा देत नाही. तर हे माझ्यासाठी बिलकुल आव्हान नाही. मी हे पकडत पण नाही, गिनत पण नाही.
एक मागच्या काही दिवसांपूर्वी भाजप विरोधात, त्यांच्या RSSच्या विरोधात एक संघर्ष सुरू केला होता. संघर्ष आता या निवडणुकीमध्ये समजा की तो संघर्ष होऊनच कसं लढणार काय?
हे बघा, आमचा RSS विरुद्धचा जो लढा आहे तो वैचारिक लढा आहे आणि तो आयडिओलॉजिकल लढा आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा वैचारिक लढा कुठल्या तरी एका महानगरपालिकेमध्ये येऊन थांबणार आहे, तर ते असं होणार नाही. तो शेवटपर्यंत लढा चालू राहील आणि आम्ही लढतो.
नाही, त्यांचा तो लढा जे आहे हा महानगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये कसं तुम्ही पुढे नेणार तो लढा?
महानगरपालिका हा माझा RSS शी भांडण करायचा अजेंडाच नाही. महानगरपालिका गेले 2017 पासून जो भ्रष्टाचार झाला होता, 2017च्या आधीपासून जी कामं थांबली होती आणि 2017 नंतर प्रशासक नेमले म्हणून जी कामं थांबली होती ती कामं परत चालू करून महानगराचा विकास करण्यासाठी महानगरपालिकेची निवडणूक. एक नोंदणी नसलेली अनधिकृत संघटना बंद पाडणं हा सुप्रीम कोर्टाचं काम आहे आणि आम्ही त्या पद्धतीने जाऊ.
म्हणजे भाजप जे आहे पुढं त्यांचा अजेंडा जे आहे RSSच्या म्हणजे काही जातीवादी वगैरे किंवा बटेंगे तो कटेंगे किंवा एक आहे सेफ आहे असे अजून पुढं जर प्रचारात आणलं तर त्यावेळेस कसं काय आहे?
मोहन भागवतांना एक हेतो सेफे किंवा कटेंगे तो बटेंगे बोलू देत, मग मी याच्यावर बोलतो.
सोलापूरमध्ये भाजप, आपल्या काँग्रेस असेल, शिवसेना असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी ही आघाडी केली. या आघाडी आपल्या वंचित बहुजन आघाडीला जाण्याचं काय का झालं?
कारण आपण जर बघितलं तर 4-5 विरोधी पक्ष एकत्र येतात, दूर जातात, यांचं एकमेकांशी पटत नाही, पटतं आणि हे एकमेकांना एकत्र घेऊन डुबणार आहेत अशी परिस्थिती दिसते. तर डुबत्या बोटीमध्ये आम्ही न जायचा एक स्मार्ट निर्णय घेतलाय आणि त्याच्याबद्दल मी सोलापूरच्या टीम बरोबर उभं राहतो.
म्हणजे महाविकास आघाडी सोलापूर किनावर असं.
हो, महाविकास आघाडी डुबलेली आहे. कारण जी महाविकास आघाडी तुम्हाला लोकसभा आणि विधानसभेमध्ये दिसली होती ती आज नॉन एक्झिस्टंट आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर महानगरपालिका बघितल्या तर मॅक्सिमम ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा हे एकत्र नाही आहेत. तर महाविकास आघाडीच आज अस्तित्वात नाही अशी परिस्थिती आपल्याला दिसते. मुंबईमध्ये आपण बघितलं तर काँग्रेस हे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याच्याच बरोबर शरद पवारांच्या विरोधात आहेत. तेच चित्र तुम्हाला नांदेडमध्ये दिसेल, तेच चित्र तुम्हाला परभणीत दिसेल, तेच चित्र तुम्हाला अकोल्यात दिसेल, तेच चित्र तुम्हाला कोल्हापूरमध्ये दिसेल. मग जर 5 मोठ्या महानगरांमध्ये ह्यांची युती नसेल तर त्यांना आपण आघाडी म्हणणार का? नाही. महाविकास आघाडी ही 2024 लोकसभा आणि विधानसभेसाठी बनवलेली आघाडी होती, तो आता मी भूतकाळ असं समजतो.
देशामध्ये जेव्हा स्मार्ट सिटीचे सुरू झालं तेव्हा पहिली सिटी सोलापूर होती पहिल्या यादीमध्ये, परंतु त्याच्याकडे बघताना असं होतं की अनेक जण त्यामध्ये नाराज होते, त्यासाठी आंदोलन झाले, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशा प्रकारे परिस्थिती निर्माण होती. असे हे जे स्थानिक मुद्दे असतील ते महत्त्वाचे मुद्दे आपण घेणार आहात का, घेणार असाल तर कशा पद्धतीने ते नाळ जोडली जाईल लोकांशी?
हे बघा, स्मार्ट सिटीची दोन मोठे प्रॉब्लेम होते. स्मार्ट सिटी राबवायला स्मार्ट लोकच मिळाली नाहीत, त्याच्यामुळे एक मोठा प्रॉब्लेम झाला. आणि दुसऱ्या बाजूला एक गार्डन आणि त्याच्या बाजूला 5 पिलर बांधले एका चौकामध्ये की तो स्मार्ट सिटी होत. तुम्हाला स्मार्ट सिटी बांधायची असेल तर त्या स्मार्ट सिटीला लागणारा इन्फ्रास्ट्रक्चर ग्राउंड अप उभा करायला लागतो. त्याच्यासाठी तुम्हाला एक IT hub आणि त्याच पद्धतीचे जॉब इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायला लागतं. IT hub करायला तुम्हाला बेसिक काही शहराचे त्रुटी पूर्ण करायला लागतात. आणि त्याच्यापेक्षा सोलापूरची आज जर आपण परिस्थिती बघितली तर स्मार्ट सिटी हे मोठं स्वप्न दाखवण्यापेक्षा नळ, वीज, पाणी, चांगले रस्ते, कचऱ्याचं व्यवस्थापन आणि इकडच्या तरुणांच्या हाताला रोजगार, एवढ्या 5 गोष्टींवरती जर इकडच्या सरकारने फोकस आणि कॉन्सन्ट्रेट केलं असतं तर ते खूप स्मार्ट हा निर्णय हा सिटीसाठी ठरला असता.
याच मुद्द्याकडे येतोय. आपण स्वतः उच्च शिक्षित आहात, चांगलं आपलं एज्युकेशन झालंय. सोलापूरच्या तरुणांसाठी कसं होतं की सोलापूरचा तरुण हा पिंपरी चिंचवडला आहे, पुण्याला आहे, बेंगलोरला आहे, हा वृद्धांचं शहर होते काय अशी परिस्थिती निर्माण झाली. अशाच तरुणांसाठी वंचित आघाडी काय करते?
आमचं तरुणांसाठी सर्वात मोठं धोरण हेच असणार आहे की सगळ्यात पहिले एका बाजूला दर्जेदार शिक्षण आणि त्या क्वालिटी एज्युकेशन नंतर तुम्हाला त्याच क्वालिटीचा जॉब किंवा नोकरी ही हाताला लागली पाहिजे, ही आमची एक महत्वाची मागणी. त्याचसाठी आम्ही जी सोलापूरची ऑलमोस्ट बंद पडलेली MIDC आहे त्या MIDCचा पुनर्विकास करून, पुनर्निवास करून ते परत चालू करायचा प्रयत्न करून त्याच्यात नवीन प्रकल्प, नवीन फॅक्टरीज या मोठ्या प्रमाणात आणण्याचा. दुसरा, सोलापूरमध्ये बेरोजगारी येण्याचा मोठा प्रमाण हे आहे आणि त्याचं कारण आहे की मोठी सोलापूर एकेकाळी टेक्स्टाईल हब होता, टेक्स्टाईल इंडस्ट्री होती. आज टेक्स्टाईलचे कारखाने, कपड्याचे कारखाने बंद पडलेले आहेत आणि टेक्स्टाईल इंडस्ट्री सोलापूरची खूप मागे पडली आहे, म्हणून सुद्धा तरुणांना हाताला रोजगार नाही. आणि दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीने एक इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी झालं, इंटरनेटशी रिलेटेड झालं, नवीन IT companies आणि मल्टीनॅशनल कंपनी सोलापूरमध्ये यायला पाहिजे होत्या, त्या एकही आली नाही, ही आपल्याला परिस्थिती दिसते. आणि ह्याच्यामुळे सोलापूरच्या तरुणांना शिक्षण झाल्यानंतर नोकरीच्या शोधामध्ये मुंबई, पुणे, बँगलोर किंवा इतर सिटीजमध्ये जायला लागतं आणि आज ही वाईट परिस्थिती आपल्याला सोलापूरमध्ये दिसते. आणि खऱ्या अर्थाने मी असं मानतो की जी लोक बेरोजगारीच्या समोर गेलेली आहेत किंवा ज्या लोकांना नोकरी आणि शिक्षणाचं महत्त्व पटतं तीच लोक खऱ्या अर्थाने नोकऱ्या उपलब्ध करणं, जॉब आणणं आणि हाताला रोजगार देणं हे सोलापूरमध्ये करू शकतील. इकडच्या कारखानदारांना ते जमणार नाहीये, इकडच्या शिक्षण सम्राटांना जमणार नाहीये आणि पिढी जात सत्तेमध्ये बसून सोलापूरची तिजोरी करून स्वतःचं घर भरणाऱ्यांना ते जमणार नाही.
साहेब, महाराष्ट्रामध्ये वंचितचा महापौर बहुमत मिळेल असं वाटतं?
महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे बऱ्याच ठिकाणी महापौर येण्याची शक्यता आहे, पण ते परत पोस्ट अलायन्स एक भाग झाला आणि दुसऱ्या ठिकाणी जिकडे आम्ही युतीमध्ये आहोत तिकडे बऱ्याच ठिकाणी महापौर कोणत्या पक्षाचा बसेल हे ठरलं नाही. तर ज्याचे जेथे निवडून येतील त्याच्यावरनं मित्र पक्षांशी काय होतं त्याच्यावरती सुद्धा रणनीती ठरेल. पण ह्या निवडणुकीमध्ये जसं नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदांमध्ये वंचितला एक खूप मोठं यश आपल्याला मिळताना बघितलं होतं, त्याच प्रकारचं यश हे आम्ही महानगरपालिकेमध्ये अपेक्षित ठेवतोय. पण हेच बोलत असताना मी सगळ्यांना हेच सांगतो की आमचं मेन टार्गेट हे जिल्हा परिषद.
कुठेतरी मुंबईत ठाकरे बंधूंनी युती केली, आज त्यांनी वचननामा केलेला जाहीर केलेला आहे. तुमची पण काँग्रेससोबत युती आहे, तुमचा वचननामा कधीपर्यंत येईल आणि त्यांच्या वचननाम्याकडे कसं बघता?
मी त्यांचा वचननामा बघितला नाहीये अजून आणि आमचा काँग्रेस बरोबरचा येईल की नाही माहित नाही, पण वंचित बहुजन आघाडीचा पुढच्या 1-1.5 दिवसात मुंबईसाठीचा वचननामा येईल आणि प्रत्येक स्थानिक कमिटी हा त्या त्या शहराचा आपल्याला लवकरात लवकर वचननामा देतील किंवा जाहीरनामा देतील.
साहेब, तुम्ही ईव्हीएम मशीन बाबत मोठा लढा सुरू केला होता तुम्ही 6-7 वर्षापूर्वी. वेगवेगळ्या सभा देखील घेतल्या होत्या आणि काहीतरी आकडेवारी मागली होती. आता महानगरपालिकेच्या निवडणुका देखील ईव्हीएम मशीनवरच होणार आहे, तर त्याच्याकडे कसं बघता सर काय?
त्याला विरोध राहील, पण निवडणूक आम्ही लढणार आहोत आणि ईव्हीएमच्या विरुद्धचा लढा हा आमचा कोर्टात चालूच आहे आणि तो चालूच आहे.
म्हणजे आता त्या त्या निकालावर, आता त्यानंतर जे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर त्या निकालावर जे आहे विश्वास असणार का नाही तुमचा? आता लढा तर तुमचा सुरू आहे आणि ईव्हीएम वर तुम्ही मतदानाला
तुम्हाला सोपं उत्तर देऊ. आम्ही 2024च्या विधानसभेच्या पण आकडेवारीवरती विश्वास ठेवला नव्हता, मान्य? तर आम्ही ह्या निकालावरती पण विश्वास ठेवू का नाही हा पुढचा प्रश्न राहील. पण निवडणूक सामोरे जाणार, निवडणुकांवरती बहिष्कार टाकणार असं बिलकुल नाही करणार. निवडणूक पूर्ण ताकदीने लढू आणि ईव्हीएम हटाव हे आम्ही जनांमध्ये आंदोलन करू आणि त्याचबरोबर आम्ही कोर्टामध्ये सुद्धा याची लढा चालू ठेवू.
Thank you.
मुंबईमध्ये 16 ठिकाणी वंचितला उमेदवार दिला नाहीये, काँग्रेससोबत तुमची आघाडी आहे. त्या ठिकाणी वंचितची ताकद कमी पडली असं म्हणायला लागेल का?
नाही, ती काँग्रेसनी हेकेखोरी केलेल्याचा प्रकार आहे. त्या वंचितनी स्ट्रॉंग जागा ज्या 16 मागितल्या होत्या त्या काँग्रेसनी ठेवल्या आणि ह्या 16 जिकडे वंचितनी मागितल्या नव्हत्या त्या वंचितच्या गळ्यात दिल्या. हे ह्याच्यासाठी पण करण्यात आले कारण काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याच्या घरामध्येच त्यांना 6-7 तिकीटं द्यायची होती. पण जर वंचितच्या स्ट्रॉंग सीटा वंचितला मिळाल्या असत्या आणि वंचितच्या हक्काच्या सीटा वंचितला मिळाल्या असत्या तर एकही सीट खाली जाण्याचा किंवा उमेदवार परत देण्याचा मुद्दाच नसता आला.
काँग्रेससोबत मुंबईत अजून आघाडी आहे का ती तुटली आहे?
नाही, ती आहे ना. कोण म्हटलं तुम्हाला तुटली?
म्हणजे असं म्हणतात तुम्ही एकत्रित प्रचार करणार का वेगवेगळा प्रचार?
एकत्रित प्रचार करणार, वेगळा वेगळा प्रचार करणार, जशी डिमांड येईल तसा प्रचार करणार.
मुंबईच्या महापौर पदावर जे आहे ना,
सोलापूरबद्दल विचारा जास्त, सोलापूरबद्दल जास्त विचारा. निवडणूक सोलापूरची आहे.
नाही, पण तुमचे नेते मोठे आहेत.
नाही, मी तुम्हा सर्वांना आठवण करून देतो की आपण सर्व सोलापूरचे नागरिक आहात, तुमच्या शहरात पण निवडणूक आहे.
नाही, मी शेवटचं सांगतो पक्षातर्फे की सोलापूरमध्ये यापूर्वी सुद्धा 8 दिवसाला एकदा पाणी येत होतं, ते आता सुद्धा एकदा पाणी येते. सोलापूरमध्ये विमानसेवा सुरू झाली पण अजून पाणी मिळत नाहीये. एक वेळ विमानातून ते पाणी आणून देतील पण प्रत्येकाच्या घरात ते नळाला पाणी देणार नाहीत. त्यामुळे आपलं लक्ष हे विमान आलं की नाही, IT park आलं की नाही, यापेक्षा दररोज प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी आलं की नाही हे आम्ही पहिल्यांदा बघणार. प्रत्येकाच्या नळाला दररोज घरामध्ये पाणी हे आम्ही पहिल्यांदा पाहू.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत वंचित सोलापूर कोणाकोणाला म्हणजे सहभागी केलं, कोणासोबत युती करेल?
भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांसोबत सोडून प्रत्येकाबरोबर एक चर्चा तरी करून बघू आणि त्या चर्चेत जे होईल ते आपल्या सर्वांना मीडियाच्या माध्यमातून सांगू.
किती जागांसाठी काय शक्यता काय?
ते महानगरपालिका झाल्यानंतर आमची आढावा बैठक होईल आणि त्याच्यामध्ये ठरेल.
नगर परिषद नगरपंचायतमध्ये जे मोठं यश मिळालं त्या यशामुळे ते अशी काय कुठली स्ट्रॅटेजी वापरली होती का जी तुम्ही महापालिकेला वापरणार आहात किंवा काय डोक्यामध्ये आहे प्लॅनिंग?
हो, वापरली होती, पण ती स्ट्रॅटेजी मला झेडपीला पण वापरायची, म्हणून ती स्ट्रॅटेजी झेडपी नंतर मी तुम्हाला सांगेन.
लाडक्या बहिणीचा इफेक्ट होणार का नाही या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत जे आहे, लाडक्या बहिणीचा इफेक्ट होणार का नाही? कारण अजून लाडक्या बहिणीचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे महिलांच्या खात्यात, तर याचा फरक पडणार?
हे बघा, डायरेक्ट बेनिफिट स्कीम्स ह्या इलेक्शनच्या आधी चालू करणं हा बीजेपीने नवीन छंद केलाय. जर आपण जुने मॉरल कोड ऑफ कंडक्टचे नियम बघितले तर डायरेक्ट बेनिफिट स्कीम्स हे मॉरल MCC चालू असताना अलाव पण नाही केली पाहिजेत. पण ह्याचा फायदा होईल का नाही होईल ह्याच्यापेक्षा जास्त लोकांनी हे ठरवलं पाहिजे की हे पैसे इतर कामांमधनं फिरवून आपल्या खात्यामध्ये एक तुटपुंजी अमाऊंट म्हणून देत आहेत का आपल्या हक्काचं जी अमाऊंट आहे आणि जे इकडच्या सरकारनी कामं करून आपल्याला मिळवून द्यायला पाहिजे होती ती घेऊन आपण मानणार आहोत.